नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आश्चर्याने थक्क करून सोडणारं मंदिर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ज्याचं नाव आहे गोंदेश्वर मंदिर सिन्नर. आम्ही जे इथले बारकावे तुम्हाला दाखवणार आहोत ते कदाचितच कुठेतरी तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा हे तुम्हाला विनंती आहे. तर दर्शक हो, इथे जे शिवपंचायतन सांगितलं जातं, मी पुन्हा एकदा आठवण करतो, माझ्या मागे बरोबर जे दिसतंय ते मुख्य शंकराचं मंदिर आहे, जे इथलं मुख्य मंदिर आहे. ही सगळी पाची मंदिरं जी आहेत, एकूण 6 मंदिरं इथे आहेत, त्यातलं शिवपंचायतन आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे एका चौथऱ्यावरती ही सगळी मंदिरं बांधलेली आहेत. जमिनीपासून काही फूट उंच एक चौथरा बेस बनवलेला आहे आणि त्या बेसवरती ही सगळी मंदिरं केलेली आहेत. माझ्या उजव्या हाताला जर तुम्ही बघितलं तर ह्या बाजूला गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं, त्याच्या मागच्या बाजूचा जो कोपरा आहे तिकडे सूर्यदेवाचं मंदिर आहे. आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार नाही, पण हे गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं. आणि डाव्या बाजूला जर तुम्ही माझ्या बघितलं तर ह्या बाजूला इथे विष्णूचं मंदिर आहे आणि या विष्णूच्या मंदिराच्या मागच्या कोपऱ्यामध्ये एकदम सूर्यदेवाचं मंदिर आहे. त्या दोन्ही मंदिरांच्या मध्यभागी एक शंकराचं अजून एक मंदिर आहे आणि नंदी मंडप सुद्धा ह्या बाजूला आहे. आता या शिवपंचायतनापैकी उजव्या बाजूला असलेलं पहिलं गणपतीचं मंदिर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर दर्शक हो, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण गोंदेश्वर मंदिराच्या शिवपंचायतनामधलं मुख्य शिवमंदिर बघितलं होतं. आता आपण माझ्या मागे असलेलं इथलं गणपतीचं मंदिर बघणार आहोत. या गणपती मंदिरानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इथे असलेलं पार्वती मातेचं मंदिर बघणार आहोत. आता आपण हे गणपतीचं मंदिर बघायला सुरुवात करूया. छोटंसंच मंदिर आहे, त्यामुळे छोटासाच व्हिडिओ होईल, शेवटपर्यंत बघा ही तुम्हाला नम्र विनंती आहे. गणपतीच्या मंदिराला जर आपण बघितलं तर बाहेर एक प्रवेश मंडप आहे, छोटासा प्रवेश मंडप आहे आणि या छोट्याशा प्रवेश मंडपाला 4 स्तंभ केलेले आहेत. 4 स्तंभांवरती प्रवेश मंडपाचं शिखर आपल्याला केलेलं दिसतं आणि या प्रवेश मंडपाच्या शिखरावरती सुद्धा फुलांची सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. तसेच छोटंसं भूमिज पद्धतीचं असलेलं शिखर प्रवेश मंडपाच्या वरती असलेलं आपल्याला दिसतं. आता आपण प्रवेश मंडपामध्ये जाऊन तिथल्या स्तंभांवरचं नक्षीकाम थोडंसं बघूयात. या. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. आता गणपती मंदिराच्या प्रवेश मंडपाचे स्तंभ आपण बघत आहोत. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 4 स्तंभ इथे आहेत. खालच्या बाजूला सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. 2 3 4 5 स्तर आहेत त्याच्यामध्ये, मध्यभागी सुंदर नक्षीकाम केलेलं दिसतं. या इथे जर तुम्ही बघितलं तर इथे बघा किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे. याचं काटकोन्यामध्ये केलेलं सुंदर नक्षीकाम इथे आपल्याला बघायला मिळतं. आता हा खडक जीर्ण होणारा असल्यामुळं जीर्ण होत गेलेला आहे. काही त्याच्यावरची जी शिल्प आहेत ती जीर्ण झालेली आपल्याला दिसतात. इथे पण काहीतरी शिल्प होतं. जरी हे गणपतीचं मंदिर असलं तरी इथं पूर्वी कीर्तिमुख असावं, जीर्ण झालेलं आहे पण इथे कीर्तिमुख असावं. त्याच्या वरच्या बाजूला आपण अनेक मंदिरांमध्ये स्तंभांवरती केलेलं नक्षीकाम बघितलेलं होतं. तसंच सुंदर नक्षीकाम या प्रवेश गणपतीच्या मंदिराच्या प्रवेश मंडपावरती आपल्याला बघायला मिळतं.
त्याच्या वरचा स्तर आता आपण बघत आहोत. आणि अनेक मंदिरांमध्ये जसं आपण बघितलेलं तसं ड्राय जॉईंट पद्धतीचं बांधकाम ह्या ठिकाणी आहे. खालचा जो पाषाण आहे किंवा दगड आहे त्या दगडाला खाली खड्डा केलेला असतो आणि त्या खड्ड्यामध्ये वरच्या दगडाचा गोलाकार भाग अडकवलेला असतो. अशा पद्धतीने जे बांधकाम केलं जातं त्याला शुष्क सांधा पद्धत म्हटलं जातं. अशा पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी केलेलं दिसतं. प्रवेश मंडपाच्या वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे वरती आपल्याला सुंदर शिल्प कोरलेली दिसतात. अनेक कीर्तिमुख या ठिकाणी कोरलेली आहेत. त्याच्यावरती फुलांचा आकार केलेला आपल्याला दिसतो. वरती स्वर्ग मंडपासारखा काहीसा आकार केलेला आहे आणि वरती छतावरती प्रवेश मंडपाचं, गणपतीच्या मंदिराचं प्रवेश मंडपाचं छत आता आपण बघत आहोत. आणि अत्यंत सुंदर कोरीव काम वरती छतावरती केलेलं दिसतं. मधला काळा पाषाण जो आपल्याला दिसतोय तो काळा पाषाणामध्ये केलेलं किती सुंदर कमळ आपल्याला दिसतंय ते आपण बघू शकता. अतिशय सुंदर पद्धतीचं बांधकाम, लाखो करोडो रुपये त्या कालावधीमध्ये हे मंदिर बांधण्यासाठी आपल्या पूर्वजांनी खर्च करून ठेवलेले आहेत. आणि आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी निर्माण केलेलं हे शिल्पसौंदर्य आपण बघायला यायला पाहिजे आणि आपल्या ओळखीच्या नातेवाईकांना, मित्रांना, कुटुंबियांना, सर्वांना अशा प्रकारची मंदिरं बघण्यासाठी आपण उद्युक्त केलं पाहिजे. हाच आपल्या चॅनलचा मुख्य उद्दिष्ट आहे. तुम्ही दुसरा स्तंभ बघू शकता. या दुसऱ्या स्तंभावरती सुद्धा समान पद्धतीचं नक्षकाम केलेलं आहे. इथे कीर्तिमुख आहे, इथे खाली एक काहीतरी शिल्प कोरलेलं होतं जे आता जीर्ण झालेलं आहे. आणि हा दुसरा स्तंभ आपण बघितला. एकूण 4 स्तंभ आहेत, त्यातले 2 स्तंभ मी तुम्हाला दाखवले. आता मुख्य गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपण बघत आहोत. गणपतीच्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा द्वारपाल केलेले आपल्याला दिसतात. द्वारपाल आणि द्वारपालिका इथे आपल्याला दिसतात. आता आपण शिवपंचायतनामधल्या गणपतीच्या मंदिराचं प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारावरचे द्वारपाल बघत आहोत. आपण इथे बघू शकता 4 द्वारपाल इथे आपल्याला दिसतात. 4 द्वारपालांपैकी मध्यभागी असलेला विष्णू आपल्याला क्लिअर कट ओळखू येतो. हातामध्ये गदा आहे आणि एका हातामध्ये शंख असलेला विष्णू आपल्याला क्लिअर कट ओळखू येतो. आणि उरलेले 2 द्वारपालिका आहेत आणि इकडे एक द्वारपाल आहे, हातामध्ये चौऱ्या घेतलेले द्वारपाल आपल्याला दिसतात. तसेच उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला द्वारपाल आणि द्वारपालिका आणि विष्णूची मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळते. गणपतीच्या मंदिराचा उंबरठा जर आपण बघितला किंवा उंबरा जर बघितला तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला गणपतीचं मंदिर असून सुद्धा कीर्तिमुखं कोरलेली आपल्याला इथे दिसतात. अशी कीर्तिमुखं मागाशी मी मागच्या चलचित्रामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की शेकडो हजारोने अशी कीर्तिमुखं या मंदिरामध्ये कोरलेली आपल्याला बघायला मिळतात. आता आपण गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराची वरची बाजू थोडीशी बघूयात. इथे जर तुम्ही वरती बघितलं तर वरती सुद्धा प्रवेशद्वाराच्या वरती असलेलं सुंदर नक्षीकाम आपण बघत आहोत. हे मधलं नक्षीकाम बघा, किती सुंदर नक्षीकाम गणपतीच्या मंदिराला केलेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा काही शिल्प होती. इथे 5 शिल्प होती, आता ती सगळी जीर्ण झालेली शिल्प आहेत, त्यामुळे ओळखू येत नाहीत कशाची, पण ही 5 शिल्प या ठिकाणी होती. वरती छताला जर बघितलं, हा अंतराळ छोटंसं म्हणता येईल, बाहेरचा प्रवेश मंडप होता आणि हे गणपतीच्या मंदिराचा अंतराळ, त्याचं असलेलं छत आणि वरती केलेलं सुंदर गोल नक्षीकाम आपल्याला इथे बघायला मिळतं. डाव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आणि उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये फुलांचं नक्षीकाम केलेलं किंवा वेलींचं नक्षीकाम आणि काही कीर्तिमुखांचं नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता आपण आतमध्ये असलेल्या मुख्य गणेशाचं दर्शन घेऊयात. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. आता आपण गणपतीच्या गर्भगृहाचं छत थोडंसं बघूया. इथे आतमध्ये जर तुम्ही बघितलं शुष्क सांधा पद्धतीचं बांधकाम इथे सुद्धा आहे आणि डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला असे स्तंभामध्ये केलेलं नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. वरती त्रिकोणी पाषाण एकावर एक ठेवून केलेलं बांधकाम आपल्याला बघायला मिळतं, जसं आपण अनेक मंदिरांमध्ये बघितलेलं आहे. आणि सगळ्यात वरती छतावरती म्हणजे शिखराच्या खाली आपल्याला सुंदर कमळ कोरलेलं दिसतं. अतिशय सुबक आणि एका एका आकाराच्या सगळ्या पाकळ्या असलेलं सुंदर कमळ आपल्याला गणपती मंदिराच्या गर्भगृहाच्या छतावरती बघायला मिळतं. तर दर्शक हो, शिवपंचायतनापैकी गणपतीचं मंदिर असलेल्या गर्भगृहामध्ये जाऊन आपण आता गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण हे छोटंसं गणपती मंदिर बाहेरनं बघूयात. चला आपण मंदिर बाहेर बघायला जाऊयात. तर दर्शक हो, हे आहे गणपतीचं मंदिर जे आपण बाहेरच्या बाजूनी बघत आहोत. हा मुख्य प्रवेश मंडप आपण आत्ता गणपतीच्या मंदिराचा बघितला. या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे अनेक शिल्प पूर्वीच्या कालावधीमध्ये जेव्हा मंदिर 13व्या शतकात बांधलं गेलं त्यावेळेला इथं शिल्प कोरली गेलेली होती. पण हा ठिसूळ खडक असल्यामुळे किंवा जीर्ण होत जाणारा खडक असल्यामुळं ही सगळी शिल्प जी आहेत बाहेरची जीर्ण झालेली आहेत, पण बऱ्यापैकी नक्षीकाम आपल्याला इथं शिल्लक असलेलं दिसतं. याच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर गर्भगृहाची बाजू, बाहेरची बाजू आपण इथे बघू शकता. गर्भगृहाच्या बाहेरच्या बाजूनी सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि अशाच पद्धतीचं नक्षीकाम मंदिराच्या या गणपतीच्या मंदिराच्या तिन्ही बाजूनी बाहेरनं केलेलं आपल्याला दिसतं. तुम्ही लक्षात घ्या की हे मंदिरसुद्धा चौथऱ्यावरती बांधलेलं मंदिर आहे. इथली जेवढी काही शिवपंचायतनामधली सगळी मंदिरं आहेत ही सगळी चौथऱ्यावरती बांधलेली मंदिरं आहेत. आता तुम्ही इथे मध्यभागी असलेले शुष्क सांधा पद्धतीचे जॉईंट्स बघू शकता आणि त्याच्यावरती असलेलं सुंदर शिखर, एकासारखं दिसणारं सुंदर नक्षीकाम, पण खाली छोटं मोठं असलेलं आणि वर छोटं छोटं होत जाणारं नक्षीकाम आपल्याला या शिखरामध्ये बघायला मिळतं. हे गणपतीच्या मंदिराची उजवी बाजू आत्ता आपण बघत आहोत. आता आपण गणपतीच्या मंदिराच्या मागे जाऊयात आणि मागणं कसं दिसतंय मंदिर ते मागणं बघूयात. आता आपण गणपतीच्या मंदिराची मागची बाजू बघत आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता सुंदर शिल्प, छोट्या छोट्या आकाराची शिल्प इथे केलेली आहेत. वरती फुलं कोरलेली आहेत. ही दोन फुलं आपल्याला दिसत आहेत, अशीच अनेक फुलं या ठिकाणी कोरलेली आहेत. आणि इथे मध्यभागी जर तुम्ही बघितलं तर इथे मध्यभागी एक सुंदर शिल्प नर्तिकेचं आपल्याला केलेलं दिसतं. बहुतेक ही नर्तिकाच असावी किंवा कुठल्या तरी देवतेचं हे शिल्प असावं. आता जीर्ण झालेलं असल्यामुळे आपल्याला समजत नाही नेमकं की हे कोणत्या देवतेचं शिल्प आहे किंवा नर्तिकेचं आहे, पण सुंदर शिल्प इथे पूर्वीच्या कालावधीमध्ये होतं, बऱ्यापैकी शिल्लक आहे. आणि त्याच्यावरती निमुळता होत जाणारा भूमीच्या पद्धतीचं शिखर आपल्याला वरच्या बाजूला बघायला मिळतं.
सगळ्या बाजूनी सुंदर नक्षीकाम या गणपतीच्या मंदिराला सुद्धा केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता मंदिराची आपण उजवी बाजू बघूयात पलीकडच्या बाजूला जाऊन. ही आहे गणपतीच्या मंदिराची उजवी बाजू. उजव्या बाजूला सुद्धा इथे आपल्याला एक मध्ये शिल्प कोरलेलं दिसतं. हे सुद्धा शिल्प जीर्ण झालेलं आहे. बहुतेक महादेवाचं हे शिल्प असावं किंवा कुठल्या तरी देवतेचं शिल्प असावं. जीर्ण झालेले असल्यामुळं समजत नाही हे कोणत्या देवतेचं शिल्प आहे, पण एक सुंदर शिल्प बाहेर आहे. त्याची असलेलं देवकोष्टक तुम्ही बघू शकता. सुंदर नक्षीकाम त्या देवकोष्टकावरती सुद्धा केलेलं आहे. हा जो आपल्याला समोर पॅटर्न दिसतो आहे, हा पॅटर्न मंदिराच्या तिन्ही बाजूनी केलेला आपल्याला दिसतो. आणि ह्याच्यावरती जर बघितलं तर भूमीच्या पद्धतीचं शिखर एकावरती एक मजले चढवत गेलेलं, खाली मोठं आणि नंतर वरती छोटं होत गेलेलं सुंदर शिखर या गणपतीच्या छोट्याशा मंदिराला आपल्याला बघायला मिळतं. तर दर्शक हो, गोंदेश्वर मंदिरातील शिवपंचायतनापैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथलं गणपतीचं मंदिर बघितलं, जे आत्ता माझ्या मागे आहे. आतमध्ये जाऊन सुद्धा बघितलं आणि बाहेरचं सुद्धा सुंदर नक्षीकाम आपण बघितलं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही आपल्याला नम्र विनंती आहे. आणि आमची गोंदेश्वर मंदिर नावाची प्लेलिस्ट चा वापर करा. त्यामध्ये इथं ह्या शिवपंचायतनामधली किंवा ह्या मंदिर संकुलामधील अन्य मंदिरं तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतील. त्यामुळे गोंदेश्वर मंदिर या प्लेलिस्टचा सुद्धा वापर करा, ही आपल्याला नम्र विनंती आहे. चला तर भेटूयात पुढच्या पार्वती मातेच्या मंदिराच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.